नमस्कार, मी शब्दयोद्धा प्रसाद. रूठी हुई गर्लफ्रेंड लौटकर आ सकती है, गई हुई सरकार वापस आ सकती है, लेकिन गए हुए बाल कभी वापस नहीं आते गुरु. बाला पिक्चर मधला हा डायलॉग अखिल भारतीय नको त्या वयात टक्कल पडलेल्या संघटनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांना लागू पडतो. कारण डोक्यावर केस नसल्याचं दुःख केस असलेल्या माणसाला नाही कळू शकत. रोज सकाळी त्याच्यावर आधी घरातला आरसा हसतो, नंतर कंगवा त्याची मापं काढतो आणि लोक लोक तर नको नको त्या वयात काका बोलतात. केस उडालेल्या कार्यकर्त्यांची फौज लई मोठी आहे. कुणाचे गळत आहेत, कुणाचे पिकतायत आणि कुणाचे थेट सरसपाट होत आहेत. तिच्याकडे पाहून केसांवर हात फिरवायच्या वयात पोरं केसांवर मिनॉक्सिडिल ऑइल ते झिरो मशीन फिरवायला लागलेत. मित्रांमधलं दुखणं तर लई वेगळं. बापाच्या नावानं हाक मारणारे दोस्त डोक्यावरचं टकलं पाहून थेट चार चौघात टकल्या म्हणून चिडवतायत. आता कुठं दोनाचे चार होणार, तितक्यात माशी शिंकली आणि मोठा कांड झाला असं म्हणत नशिबाला कोसणारे पण लईच कार्यकर्ते तुम्ही पाहिले असतील. पण भावांनो, टेन्शन घेऊ नका. डोक्यावरच्या जंगलापेक्षा आता सरसपाट टकल्यांचंच मार्केट आलंय. डोक्यावरच्या केसाबरोबर तुमचा आत्मविश्वास पण गळून पडला असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण टक्कल कुरूपतेचं नाही तर सौंदर्याचं प्रतीक आहे. असं मी नाही तर पोरीच सांगतात बरं. तुम्ही म्हणाल आता काय खरं नाही, इथं केस उडाले म्हणून ती दाना टाकत नाही, दोस्त काका काका बोलायला लागलेत आणि ह्यो काहीच्या काहीच बडबडतोय. पण भावांनो, थोडं थांबा, दम घ्या. गेलेली गोष्ट परत येऊ शकत नाही. म्हणून हाय त्या थाटात जगायचं असेल, टक्कल पडलेल्या लोकांचे कारनामे आणि त्यांच्या मागं लागलेली लाईन पाहायची असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आपल्या देशात केस गळतीचा प्रॉब्लेम लई म्हणजे लईच कॉमन झालाय. गावाकडं, शहरात तुम्हाला दर दहा लोकांमधून पाच ते सहा लोकांचे अर्धे चंद्र, काहींचं कपाळ मोठं, काहींचे विरळ झालेले केस, काहींचं आजूबाजूला झालर आणि बीच में पाच का डॉलर असे लई भारी भारी मॉडेल दिसतील. काही लोक टकलं लपवायला टोपी घालतात, काही लोक नकली केसांचा पॅच लावतात, तर काही एक एक केसांची किंमत मोजून hair transplant करतात. बरं, केस नाही म्हणून hair transplant करायला गेलेल्या काही लोकांचा जीव गेल्याच्या बातम्या पण समोर आल्या आहेत. त्याच्यामुळे सर सलामत तो पगडी पचास असं म्हणत काहींनी मोठ्या मनाने स्वतःच्या टक्कलला स्वीकारलं. बरं, याच्यातून वेगवेगळे धंदे पण सुरू झाले. काहींनी हा डॉक्टर, काहींनी तो डॉक्टर, अमुक तेल ढमुक तेल म्हणून नको नको त्या सगळ्या गोष्टी केल्यात. तीस दिवसात केस उगवा नाहीतर पैसे परत. बस स्टँड, रेल्वे स्टेशन, मुतारी, एस टी अशा कित्येक ठिकाणी पहिले गुप्तरोग आणि बाबा बंगालीच्या जाहिराती असायच्या. तिथं आता टक्कल पडलेल्या लोकांसाठीच्या भारी भारी जाहिराती राहतात. बरं, याच्यात सल्ला देणाऱ्यांचा एक वेगळाच क्लास आहे. माझी आजी मला बोलली, कढीपत्ता खा, परत गेलेले केस येतील. दोस्त बोलला, कांद्याचा रस आणि लिंबाच्या पाल्याचं तेल बनवून लाव.
केस येतील. एक कार्यकर्ता बोलला आवळा जास्त खा, केस येतील. सगळं काही खाऊन थकलो. प्रयोगशाळेतल्या उंदराप्रमाणे स्वतःच्या डोक्यावर सगळे प्रयोग करून थकलो, पण केस येणं तर सोडाच, जे होते ते पण काही राहिले नाही. मग काय, शेवटी टक्कल हेच अंतिम सत्य असं म्हणत वस्तारा मारून अख्खं पठारच सपाट केलं. केस गेले म्हणून काहींचा आत्मविश्वास जातो. मी आता पहिल्यासारखा दिसत नाही असं वाटतं, कॅमेऱ्यासमोर येऊ वाटत नाही, बायको बरोबर मैत्रिणी बरोबर सेल्फी घ्यावा वाटत नाही, असे लई प्रॉब्लेम असतात. पण भावांनो, असं अजिबात करू नका. आता मी तुम्हाला एक लई भारी आकडेवारी सांगणार आहे, त्यातून तुम्हाला तुमच्या टकल्याचा थेट अभिमान वाटेल. टकल्या लोकांबाबत परदेशातल्या बायकांचं एक भारी सर्वेक्षण झालंय. इल्लिसिट एन्काउंटर्स नावाच्या मंडळींनी दोन हजार बायकांना टकल्यांबद्दल वेगवेगळे प्रश्न विचारले. त्यात काय समोर आलं माहितीये? बायकांना सगळ्यात जास्त आकर्षक वाटणारे पुरुष टकले असतात. भारी आहे की नाही? बायकांना एक नंबर मस्क्युलर म्हणजे बॉडी बिल्डर आणि दोन नंबर अख्खं टक्कल केलेले पुरुष आकर्षित करतात. म्हणून भावांनो, याच्यानंतर टक्कल म्हणजे कुरूपता समजू नका, त्याच्यात पण लई सौंदर्य असतंय. टकले लोक जास्त मॅच्युअर, कॉन्फिडंट, डॉमिनंट, इंटेलिजंट वाटतात. म्हणजे मीच माझी लाल करतोय असं अजिबात नाही, असा अभ्यास सांगतो. बरं, टक्कल बरोबर जर तुमच्या चेहऱ्यावर भरीव दाढी असेल तर मग माशाअल्लाच. याच्यानंतर सायकोलॉजी टुडेचा एक रिसर्च सांगतो. या रिसर्चमध्ये सांगितलंय की टक्कल असलेली लोक तेरा टक्के जास्त स्ट्रॉंग, सहा टक्के जास्त कॉन्फिडन्स, दहा टक्के जास्त मस्क्युलिन दिसतात. म्हणजे टक्कल पडलेल्यांचं माळरान रिकामं असलं तरी त्यांचा करिश्मा ओसंडून वाहतो बघा. काही लोक म्हणतात टकले झाले की बायका मागं वळून बघत नाहीत, पण रेडिटवरच्या पोरांनी काय लिहिलं माहितीये? सत्याऐंशी टक्के बायकांना टकली लोक जास्त आकर्षित करतात, कारण टक्कल हे धाडसाचं प्रतीक आहे. मी जसा आहे तसाच जगासमोर उभा राहतो या वृत्तीचं ते दर्शन आहे. टक्कल असणं म्हणजे आपली कमजोरी लपवणं नाही, तर ती आपली ताकद बनवणं आहे. टक्कल हे वयाचं, काळाचं, परिस्थितीचं द्योतक असलं तरी त्यात सौंदर्य दडलंय. केस हे सौंदर्याला जोडलेले असू शकतात, पण टक्कल हे व्यक्तिमत्वाला नवा तेज देणार आहे. आणि सगळ्यात मेन सांगू का, सौंदर्य हे शरीरात नसतं, ते पाहणाऱ्याच्या नजरेत असतं हो. आणि असं नसतं तर Mahatma Gandhi, स्वातंत्र्यवीर सावरकर, सरदार वल्लभभाई पटेल यांचं व्यक्तिमत्व कुणालाच आवडलं नसतं. पण या लोकांचा चेहरा आजही लाखो लोकांना प्रेरणा देतोच की. त्या काळात अनेक इंग्रजी वृत्तपत्रात Mahatma गांधींचा उल्लेख the half naked fakir with bald head असा केला जायचा. पण गांधींचा टक्कल पडलेल्या डोक्यावर चष्मा आणि साधे कपडे हा लुक जगभरात आयकॉनिक झाला. आजही जगात गांधी कॅरिकेचर म्हटलं की लगेच टक्कल पडलेलं डोकं आणि गोल चष्मा समोर येतोच की.
आताच्या पिढीतले रजनीकांत, अक्षय खन्ना, राजकारणातले अजित पवार, शरद पवार, अमित शहा, क्रिकेटमधला हर्षल गिब्स, हर्षा भोगले अशी कितीतरी उदाहरणं सांगता येतील ज्यांनी केसांना थेट फाट्यावर मारलं आणि स्वतःची एक वेगळी पर्सनॅलिटी निर्माण केली. बरं, जगातला सगळ्यात popular porn star Johnny Sins हा पण टकलाच आहे की. अहो, ज्यांनी आपलं बालपण गाजवलं तो ट्रिपल एच, जॉन सिना, केन हे सगळे पैलवान टकलेच होते. त्याच्यामुळे टक्कल पडलं म्हणजे आपण कुरूप झालो असं अजिबात नसतंय. शेवटी आपले पुलं म्हणतातच ना, माणसाचे केस गेले तरी चालतील पण माणूस गेलेली केस नसावा. केस गळाले तर गळू देत, पण आत्मविश्वास गळू देऊ नका. कारण टक्कल म्हणजे शेवट नाहीये, तर एका नव्या व्यक्तिमत्वाची सुरुवात आहे. केस असो अथवा नसो, आत्मविश्वास भरून असू द्या. महत्वाचं म्हणजे टकल्याची लाज बाळगू नका. आणि हो, व्हिडिओ आवडलाच असेल तर तुमच्या टक्कल पडलेल्या मित्राला आवर्जून शेअर करा. धन्यवाद.